नमस्कार, मी Technician Shubhangi. RRBकडून एक महत्त्वाची नोटिफिकेशन आलेली आहे, एक लिंक आलेली आहे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर. तर ती कशा संदर्भात आहे याच संदर्भातचा हा डिटेल्स व्हिडिओ असणार आहे. तर अजून देखील तुम्ही Technician Shubhangi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आता ग्रुप डीची ज्यांनी देखील 2019च्या नोटिफिकेशननुसार ज्यांनी एक्झाम दिलेली आहे, ग्रुप डीची RRC through जी एक्झाम असते ती दिलेली आहे, त्यानंतर तुमच्या अकाउंटवर तुमचे रिफंड जमा झालेले नाही आहेत, त्या संदर्भात ही महत्त्वाची नोटिफिकेशन आहे. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर RRB पोर्टलवर जाऊन तुम्ही ही लिंक ओपन करायची आहे. RRB Mumbai म्हणून तुम्ही लिंक ओपन करा आणि त्यानंतर तुम्हाला तिथे समोरच येईल की तुमचं जे देखील ॲप्लिकेशन नंबर आहे ते तुम्ही तिथे रजिस्ट्रेशन नंबर टाकणार आहात आणि तुम्ही लॉग इन करणार आहात डेट ऑफ बर्थ टाकून. तर ही रिफंड कोणाला मिळते, ज्यांनी देखील एक्झाम दिलेली आहे, अटेम्प्ट केलेला आहे, त्यांच्यासाठी ही शेवटची संधी आहे. त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांचे फीचे रिफंड जमा होण्यासाठीची ही शेवटची संधी RRBने दिलेली आहे. 11 नोव्हेंबरपासून ते 20 नोव्हेंबरपर्यंत ही वेबसाईट ओपन असणार आहे. ही शेवटची संधी तुम्हाला असणार आहे. तर यामध्ये तुमचे डिटेल्स तुम्ही तिथे टाकायचे आहे, तुमचे बँकेचे डिटेल्स, बँकेचा अकाउंट नंबर, IFSC code, ते डिटेल्स टाकल्यानंतर तुम्ही तो फॉर्म सबमिट करायचा आहे. आता यामध्ये प्रॉब्लेम कोणाला होतो तर ज्यांनी देखील सायबर कॅफेमध्ये जाऊन फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यामध्ये काय होतं, जर सायबर कॅफेमध्ये जाऊन तुम्ही फॉर्म भरला तर ज्यांनी फॉर्म भरला आहे कॉम्प्युटरवाल्यांनी तर त्यांच्याच अकाउंटवरून तुम्ही तुमचे पैसे कट केलेले असतात. मग त्यांना तुम्ही फी तर देता, फॉर्मची फी तर देता, पण आता रिफंड कोणाच्या अकाउंटवर येणार, तर सायबर कॅफेच्या एकाच व्यक्तीच्या नावावर जर 10-12 अकाउंट, 10-12 लोकांची नावं असतील तर रेल्वे तेव्हा तिथे रिफंड करत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला ही शेवटची संधी आहे, तुम्ही तुमचे बँकेचे अकाउंट डिटेल्स तुम्ही त्या फॉर्ममध्ये भरा, तेव्हा तुम्हाला रेल्वे तुमची फी रिफंड करणार आहे. तर ही फी रिफंड कोणाकोणाला मिळते, तर SC category असेल, ST category असेल, OBC category, महिला फिमेल कॅन्डिडेट असतील, त्यानंतर दिव्यांग कॅन्डिडेट असतील किंवा तुम्ही आर्थिक घटकामध्ये येत असाल, आर्थिक रेषेखालील घटकामध्ये येत असाल तर यांच्यासाठी ही सोय रेल्वेने केलेली आहे. तुम्हाला फी रिफंड मिळत आहे आणि ही शेवटची संधी असणार आहे तुम्हाला ॲप्लिकेशन करण्यासाठीची. त्याच्यामुळे ज्यांनी देखील ग्रुप डीची एक्झाम दिलेली आहे 2019च्या नोटिफिकेशननुसार त्यांनी RRB पोर्टलमध्ये जाऊन तुमची माहिती व्यवस्थित भरा, तुमचे बँकेचे डिटेल्स द्या तिथे आणि जी देखील तिथे माहिती डॉक्युमेंट्स लागणार आहेत, म्हणजे डेट ऑफ बर्थसाठीचं जे सर्टिफिकेट आहे किंवा जातीच्या दाखल्यासाठीचं सर्टिफिकेट सोबत राहू द्या आणि ॲप्लिकेशन नंबर, तुमचा फॉर्म नंबर तिथे लागणार आहे, त्यामुळे तो देखील सोबत राहू द्या, जेणेकरून तुम्हाला तिथे अडचण येणार नाही. अशा प्रकारे तुम्ही तो फॉर्म सबमिट करा, म्हणजे तुम्हाला तुमची फी रिफंड मिळेल. तेव्हा मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमचे बँकेचे डिटेल्स तुम्ही व्यवस्थित द्या, बँकेचा अकाउंट नंबर आणि IFSC code व्यवस्थित द्या, म्हणजे तुम्हाला ती फी रिफंड मिळणार आहे. चला सर, आजचा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.